मित्रांनो, असं झालं तर किती मज्जा येईल ना. येत्या 18 फेब्रुवारीच्या परीक्षेमधील पेपर 2 मधील इंग्रजी विषयात फक्त 4 शब्द पाठ केल्यामुळं या व्हिडिओमध्ये सांगितलेले फक्त 4 शब्द तुमचा एक प्रश्न हमखास बरोबर आला आणि तुम्हाला 2 मार्क्स मिळाले. होय, असंच होणार. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rajanoojमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 शब्द सांगणार आहे, फक्त ते लक्षात ठेवायचे आणि परीक्षेला येणाऱ्या एक प्रश्न तुमचा हमखास बरोबर येणार आहे, त्याचं उत्तर तुम्हाला बरोबर निघणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हा घटक आहे Seeking permissions, परवानगी मागणे. मेकिंग रिक्वेस्ट म्हणजे विनंती करणे, याच्यावर एक प्रश्न हमखास विचारला जातो. पुढे आहे greetings म्हणजे अभिवादन, जसे की गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून वगैरे जे आपण greetings देतो, happy Diwali, happy new year. Instructions म्हणजे सूचना आणि एक्सप्रेशन्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव, म्हणजे याच्यामध्ये चेहऱ्यावरील हावभाव येतात किंवा काही शब्द आपण एक्सप्रेस करतो, त्याच्यावर एक प्रश्न असतो. असे 2 प्रश्न असतात. या वरच्या परमिशन्स आणि रिक्वेस्टवर जो प्रश्न विचारला जातो त्यासाठी फक्त आपल्याला 4 शब्द लक्षात ठेवायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनला हिट करा. बघा, आपला पहिला घटक आहे रिक्वेस्ट म्हणजे विनंती. फक्त 2 शब्द लक्षात ठेवायचे आणि आतापर्यंत याच्यावर तब्बल 5 वेळा परीक्षा परिषदेने प्रश्न विचारले आहेत, 5 वेळा. आणि शब्द किती लक्षात ठेवायचे? 2. कुठले आहेत ते? प्लीज आणि एक्सक्यूज मी. बस एवढे लक्षात ठेवायचे 2. त्याला नेहमी रिक्वेस्टशी जोडायचे, म्हणजे जेव्हा कधी प्लीज येईल, आता ते कसं लक्षात ठेवायचे मी सांगतो तुम्हाला पुढे, आणि एक्सक्यूज मी येईल तेव्हा ती रिक्वेस्ट आहे एवढं लक्षात ठेवायचं. बस, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलं. बघा, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. Could you please, can you please, would you please आणि एक्सक्यूज मी. म्हणजे काय लक्षात ठेवायचं तुम्हाला? Could you please, can you please, would you please. आणि जर वाक्यात एक्सक्यूज मी असेल तर समजायचं की ती रिक्वेस्ट आहे. आता आपण काही उदाहरणं पाहू. बघा मित्रांनो, हे काही वाक्य आहेत, एक 6-7 वाक्य मी घेतलेले आहेत. सगळी वाक्य सोपी आहेत, तुम्हाला लगेच लक्षात येईल की ह्या रिक्वेस्टमध्ये नेमका असा कुठला शब्द आहे की ज्याच्यामुळे आपल्याला कळतं की ही रिक्वेस्ट आहे. पहिला आहे please give me your pen, कृपया मला तुझा पेन दे. म्हणजे एक विनंती आहे ना, एक मुलगा दुसऱ्या मुलाला एक विनंती करतोय. पहिला शब्द आलाय प्लीज, त्याच्यानंतर आहे comma, give me your pen आणि फुल स्टॉप. बस, याच्यामध्ये प्लीज आहे, रिक्वेस्ट केलेली आहे, एवढं लक्षात घ्यायचं. पुढे आहे प्लीज हेल्प मी, कृपया मला मदत कर. पुढे आहे could you please keep quiet. आता प्लीजच्या ऐवजी could you आलाय, पण लक्षात ठेवा could you please हे अतिशय फॉर्मल वाक्य आहे. फॉर्मल आणि इन्फॉर्मल थोडक्यात सांगतो तुम्हाला. औपचारिक, अनौपचारिक म्हणजे आपण कुठं पण एखाद्याला विनंती करताना, बस स्टँडवर किंवा कुठं मित्रांच्यात गप्पा मारताना आपण म्हणतो ना, प्लीज मला पाण्याची बाटली दे रे तेवढी, प्लीज मला तुझा पेन दे. हे वाक्य फॉर्मल आहे. जेव्हा could you please इंग्रजीत म्हटलं जातं तेव्हा एकदम सभ्य शिष्टाचार असलेलं वाक्य. जसे की ऑफिसमध्ये एखादे कर्मचारी वरिष्ठांबरोबर बोलताना, त्यांच्या साहेबांबरोबर बोलताना किंवा एखाद्या मीटिंगमध्ये कोणाला काहीतरी विनंती करायची त्यावेळेस अशी वाक्य वापरली जातात. नेहमीच्या संभाषणामध्ये अशा प्रकारे वाक्य वापरले जातात, प्लीज आणि पुढे वाक्य असतं. ऑफिस वगैरे अशा मोठमोठ्या मीटिंग्समध्ये असं लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. Could you please, can you please, would you please अशा प्रकारचे शब्द असतात. मग लक्षात कसं ठेवायचं? Could you जरी आला तर त्याच्या पुढे प्लीज आहे का बघायचं, नसल तरी सुद्धा त्या वाक्याचा थोडासा अर्थ लक्षात घ्या. Could you पुढे प्लीज आहेच. Could you please keep quiet, कृपया तुम्ही शांत बसता का. पुढे आहे पहा can you, आता इथं प्लीज नाही आहे परंतु शेवटी प्लीज दिलाय. Can you give me your book please, कृपया तू तुझे पुस्तक मला देऊ शकतोस का, म्हणजे ही सुद्धा काय आहे, विनंती आहे. पुढे आहे पहा वुड you. आता इथं वुड you please असतं किंवा शेवटी प्लीज असतो, जरी याच्यात दिलेलं नाही तरी अर्थ काय होतो पहा, would you come to my birthday party, तू माझ्या बर्थडे पार्टीला येऊ शकशील का किंवा येशील का, म्हणजे ही एक प्रकारची विनंतीच आहे. ही खूपच रेअर केस आहे, म्हणजे क्वचितच असा वाक्य तुम्हाला दिलं जाईल की त्यावेळेस ती रिक्वेस्ट आहे, लक्षात ठेवा. शक्यतो याच्यावर प्रश्न विचारला जाणार नाही, म्हणजे अशा पद्धतीचं वाक्य तुम्हाला देणार नाही कन्फ्यूज करायला. तुम्हाला तेवढेच दोन शब्द असणार, प्लीज आणि एक्सक्यूज मी. पुढचं वाक्य आहे बा, excuse me what time is it. आता एक्सक्यूज मीचा अर्थ काय होतो लक्षात घ्या. एक्सक्यूज मी म्हणजे काय, एखाद्याचं लक्ष वेधून घेण्यासाठी एक्सक्यूज मी वाक्यामध्ये वापरलं जातं. ठीक आहे, म्हणजे समजा तुम्ही कोणाला तरी वेळ विचारताय आणि तुम्ही त्याला असं नाही म्हणत प्लीज काय टाइम झाला सांगा. तुम्ही आधी त्यांचं लक्ष नाही आहे, त्यांचं लक्ष आपल्याकडे यावं म्हणून आपण म्हणतो एक्सक्यूज मी, आणि मग पुढे तुम्ही प्रश्न विचारता what time is it. लक्षात येते तुमच्या? फक्त लक्ष वेधून घेण्यासाठी एक्सक्यूज मीचा वापर केला जातो आणि खूप शांतपणे विनंतीपूर्वक एखादी गोष्ट विचारण्यासाठी हा शब्द वापरला जातो. याला तसा शब्दशः अर्थ नाही. काही ठिकाणी असं दिलं जातं की माफ करा वगैरे असे शब्द, परंतु तसा अर्थ त्याचा घेऊ नका. फक्त लक्षात ठेवा, विनंती करायची, त्याचं लक्ष नाही समोरच्याचं, आपल्याकडे त्याचं लक्ष वेधून घेण्यासाठी आधी त्याला म्हणायचं एक्सक्यूज मी, म्हणजे ही काय आली, विनंती आली. कळलं? पुढे पाहू. प्लीज फॉरगिव्ह मी, कृपया मला माफ कर. फॉरगिव्ह म्हणजे माफ करणे.
सुरुवातीला प्लीज शब्द आलाय आणि पुढे फॉरगिव्ह मी. बघा आता सगळ्या रिक्वेस्ट बघा, please, please, could you please, can you please, would you please किंवा वुड you, excuse me आणि प्लीज. आहे का नाही दोनच शब्द? एक आहे प्लीज आणि दुसरा आहे एक्सक्यूज मी. आता can you, could you असे जरी आले तरी तुम्हाला सांगितलं हे खूप फॉर्मल आहे, जे ऑफिस वगैरे अशा ठिकाणी वापरले जातात आणि त्याच्यापुढे प्लीज असतोच किंवा शेवटी can you आधी आहे आणि प्लीज शेवटी आहे. ठीक आहे, तर या होत्या रिक्वेस्ट. याच्यावर कोणते प्रश्न नेमके विचारले जातात आणि ते आपल्याला सुटतात का नाही हे आपण थोड्या वेळाने पाहू. आता पुढे आहे परमिशन्स म्हणजे परवानगी मागणे. लक्षात ठेवा, परवानगी मागताना दोनच शब्द नेहमी विचारले जातात. एक आहे can I आणि दुसरा आहे मे I. Can I आणि could I. एकतर can I विचारलं जाईल किंवा could I, त्या दोघांचा अर्थ एकच होतो. आणि दुसरा आहे मे I. बस हे दोन शब्द लक्षात ठेवा. आत्तापर्यंत फक्त दोनदाच प्रश्न विचारलेला आहे, 2017 आणि 2019. 2017ला विचारला आहे कॅन आयवर आणि 2019ला विचारला आहे मे आयवर. पहिलं वाक्य आहे पहा, can I open the window, मी खिडकी उघडू शकतो का? आता can I आहे सुरुवातीला म्हणजेच हा प्रश्न आहे आणि ती एक परवानगी आहे. बघा can I म्हणजे मी हे करू शकतो का? Can I open the window, मी खिडकी उघडू शकतो का? Can I go now, मी आता जाऊ शकतो का? May I come in, आपण शाळेमध्ये सरांना म्हणतो ना, may I come in sir, मी आत येऊ का? Could I sit here, मी येथे बसू शकेल का? म्हणजे बसायला काय आपण बसू शकतो, परंतु आपल्याला काय करायचं असतं, त्या समोरच्याची परवानगी घ्यायची असती. मग त्यांनी परवानगी दिली, हा येस ऑफकोर्स शुअर बसा ना, तरच आपण ते बसायचं असतं. असा एक संकेत आहे, असे एक शिष्टाचार आहेत. Can I use your pencil, मी तुझी पेन्सिल वापरू शकतो का? पुढे आहे may I ask a question, मी एक प्रश्न विचारू का? ह्या सगळ्या परवानग्या आहेत. म्हणजे कोणाला तरी आपण विचारतोय, कोणाला तरी आपण बसण्याची परवानगी मागतोय, खिडकी लावण्याची, दरवाजा उघडण्याची, बाहेर जाण्याची, आत जाण्याची, ह्या सर्व परवानग्यांसाठी सुरुवातीला can I किंवा could I हा शब्द वापरला जातो किंवा मे I असं सुद्धा विचारलं जातं. बस हे दोन शब्द तुमच्या लक्षात आले की आता तुम्ही म्हणाल सर तीन आहे, can I, could I आणि मे I. बघा can I आणि could I हे एकमेकाला पर्यायी शब्द आहेत आणि मे I हे एकदमच फॉर्मल, जसं मी तुम्हाला सांगितलं कुठल्या ऑफिसमध्ये, शाळेमध्ये, मीटिंगमध्ये मे I असं विचारलं जातं. तर can I आपण जनरली कुठं पण मित्रांच्या गप्पा वगैरे मारताना म्हणू शकतो. Can I come in, मी आत येऊ शकतो का? हा तू येऊ शकतो ना, तुझ्यामध्ये ते ॲबिलिटी, क्षमता आहे आत येण्याची. पण may I come in हे खूप सभ्य, म्हणजे आपण म्हणतो ना खूप वळण आहे त्याला, हे खूप खूप सभ्य वाक्य आहे. मी आत येऊ का, येऊ शकतो का नाही, मी आत येऊ का. फक्त एवढंच लक्षात ठेवा, can I, could I किंवा मे I असे शब्द सुरुवातीला आले वाक्याच्या तर समजायचं ती काय आहे, परमिशन, आणि तुमचा प्रश्न सुटणार. ओके, आता पुढे काही इन्स्ट्रक्शन्स आहेत किंवा ऑर्डर्स. बघा, सूचना कशी दिली जाते. पहिला शब्द नेहमी ॲक्शन वर्ड्स असतो. कुठलंही वाक्य घ्या तुम्ही, सूचना किंवा ऑर्डर देताना पहिलं जे शब्द असतं ते क्रियापद असतं, ॲक्शन वर्ड असतो. म्हणजे हे कर, ते कर, इथे जा, तिथे जा. Shut the door, दरवाजा बंद कर. Close the window, खिडकी बंद कर. राईट डाऊन, लिहून घे. मेक अ क्यू, रांग तयार कर किंवा रांगेत उभा राहा किंवा रांग बनवा. कीप क्वाईट, शांत बस. कट your nails, तुझी नखे काप किंवा तुमची नखे कापा. Don't cut trees, झाडे तोडू नका. बघा, सुरुवातीला इथं डोंट दिलंय म्हणून आपल्याला वाटेल की नाही, हा कुठे ॲक्शन वर्ड आहे, बरोबर. कट ट्रीज म्हणजे झाडे तोडा, परंतु झाडे तोडू नका याच्यासाठी आपण इथं do not हा शब्द वापरलेला आहे. याच्यातला डू जो आहे तो ॲक्शन वर्ड्स आहे. डू म्हणजे करणे, पण इथं do not म्हणजे करू नका. काय करू नका? Do not cut trees. ठीक आहे. सेव्ह वॉटर, पाणी वाचवा. हे सगळे शब्द जे आहेत सुरुवातीचे ॲक्शन वर्ड्स आहेत, त्यावरून ओळखायचे. ह्या काय आहेत? इन्स्ट्रक्शन्स आहेत, काही ऑर्डर्ससुद्धा आहेत. आता पान नंबर 37 जे आहे पाचवीच्या इंग्रजी पुस्तकामध्ये, त्याच्यात आरोग्य आणि स्वच्छताविषयक काही संदेश दिलेले आहेत. We should cut our nails, we should save water. त्यातला we should काढून टाकला का बाकी सगळे काय होत आहेत? सूचना होत आहेत. ते एकदा पाहून घ्या. आता पुस्तकातील पान नंबर 37वर आरोग्य आणि स्वच्छताविषयक संदेश आहे. We should cut our nails, we should save water. त्यातला we should काढून टाकला की बाकीचे जे आहेत ते सूचनाच राहतात. त्यानंतर पान नंबर 13वर सुद्धा काही सूचना आहेत. Cut it, peel it, wash it, cook it, drop it. पुढे काही बेसिक greetings आहेत पहा. कोणती अभिवादन आहेत नेमके ते एकदा लक्षात घ्या. बघा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री झोपताना आपण काय काय म्हणतो ते सगळंच माहिती आहे आपल्याला. Good morning, good afternoon, good evening, good night, ते लक्षात ठेवा. त्यानंतर कोणाला यश मिळालं, कोणी जिंकलं तर आपण त्याला काय बोलतो? कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणजे अभिनंदन. आपलं काही कोणी काम केलं किंवा आपल्यावर कोणीतरी काही उपकार केला आहे तर आपण त्याला काय म्हणतो? Thank you म्हणतो, बरोबर. पुढे आहे थँक्यूला काय उत्तर असतं? तर थँक्यूला असतं you R welcome. आपण एखाद्याला कधीतरी भेटलोय आणि त्याला छान वाटलं किंवा आपल्याला वाटलं तर आपण काय बोलतोय? नाईस टू मीट you, म्हणजे तुला भेटून छान वाटलं, आनंद झाला. कधी कधी आपण असं पण विचारतो, काय चाललंय तुझं, कसं काय बाबा, तर त्यावेळेस आपण म्हणतो how are you. इथे क्वेश्चन मार्क पाहिजे. How are you म्हणजे कसा आहे तू, बरं आहे का.
पुढे एखाद्याला बर्थडे विश करताना आपण म्हणतो हॅपी बर्थडे किंवा many many happy returns of the day. त्याचबरोबर कुठल्याही सणाला आपण happy new year, happy Christmas, merry Christmas किंवा हॅपी दिवाळी, हॅपी दसरा अशा पद्धतीने अभिवादन करत असतो. पान नंबर 45 जे आहे पुस्तकातलं त्याच्यावर हे सगळे greetings दिलेले आहेत. आता परीक्षा परिषदेने आत्तापर्यंत 2 वेळा ह्या ग्रीटिंग्जवर जो प्रश्न विचारला तो आहे हॅपी टीचर्स डे. जसं मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं की सगळ्यात आवडतं त्यांचा प्राणी कुठला आहे तर डुक्कर, तसं आता सगळ्यात आवडतं अभिवादन त्यांचं काय असेल तर हॅपी टीचर्स डे. तर मित्रांनो, हे होते greetings, परमिशन्स, रिक्वेस्ट. आता वेळ झाली आहे परीक्षेला विचारलेले प्रश्न नेमके कसे आहेत आणि त्याची उत्तरं कशी शोधायची. बघा, 2017चा हा प्रश्न आहे. Select the correct option for seeking permission. पहिली गोष्ट म्हणजे याला अंडरलाईन करून घ्यायचं किंवा अशी चौकट करायची. Seeking permissions, काय शोधायचे? परमिशन शोधायची. कोणते दोन शब्द सांगितलेले आहेत मी? Can I, could I आणि दुसरा जो आहे तो मे I. म्हणजे can I किंवा could I आणि दुसरा आहे मे I. चला पाहू आपण. I am going for a picnic, नाही. Can I go for picnic, can I आला, बरोबर. हे आहे तरी इथं डॉट देतो मी आणि पुढे पाहून घेऊ आधी, लगेच टिक करायचं नाही. I am not going for a picnic, I am going, I am not going, हे नाही. I went for a picnic, नाही. म्हणजे याच्यामध्ये काय आहे, परमिशन कोणती आहे? Can I go for a picnic, मी पिकनिकला जाऊ शकतो का? ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे पहा, choose the correct option for making a request. कशाला हे करायचं इथं चौकट? मेकिंग अ रिक्वेस्ट, विनंती शोधायची आपल्याला. ठीक आहे, आपण डायरेक्ट पण शोधू शकतो, पण प्रश्नाचा अर्थ आपल्याला आधी लक्षात आला पाहिजे, कारण याच्यामध्ये एकापेक्षा जास्त रिक्वेस्ट असू शकतात. माय फ्रेंड अर्णव म्हणजे माझा मित्र अर्णव, फॉरगॉट म्हणजे विसरला. काय विसरला? His eraser. Eraser शब्द माहीत पाहिजे. काय विसरलाय तो? त्याचा खोडरबर विसरलाय. And wants to borrow it. Borrow पण कळला पाहिजे. वॉन्ट्स टू बॉरो it म्हणजे माझा मित्र अर्णव त्याचा खोडरबर विसरला आणि आता त्याला काय पाहिजे? खोडरबर पाहिजे. आता बॉरो म्हणजे काय? बॉरो म्हणजे उसने घेणे. बघा, बॉरो म्हणजे कोणाकडून तरी तात्पुरते उसने घेणे, म्हणजे त्याला तो परत देऊन टाकायचं काम झाल्यावर. मग आता आपल्याला समजा बॉरो नाही जरी कळला तरी माझ्या मित्राला खोडरबर पाहिजे एवढा लक्षात आलं पाहिजे आपल्या. मग त्यानुसार रिक्वेस्ट कशी असेल? पहिला आहे I bought your eraser, मी तुझा इरेझर आणला. ही रिक्वेस्ट होऊ शकत नाही. विनंतीत कोणते शब्द सांगितलेत मी तुम्हाला? एक आहे प्लीज आणि दुसरा आहे एक्सक्यूज मी.
बघा, प्लीज आहे का इथं? Please give me your eraser आहे. नंतर टिक करू, पुढचे ऑप्शन वाचून घेऊ. Can I give my eraser to you? आता can I शब्द आत्ताच पाहिला आपण, परमिशनसाठी वापरला जातोय, म्हणजे ही रिक्वेस्ट असू शकत नाही. Find my eraser, find सुरुवातीला ॲक्शन वर्ड दिला आहे, म्हणजे एकतर सूचना असू शकते किंवा आदेश असू शकतो. आता फाइंड माय इरेझर म्हणतोय म्हणजे ही सूचना नाही, आदेश देतोय तो, माझा खोडरबर शोध, तर ही पण येऊ शकत नाही. मग आता काय राहिलं? प्लीज आहे, म्हणजेच ही रिक्वेस्ट आहे. एकमेव एवढंच वाक्य आहे की जिथं रिक्वेस्ट आहे. पुढे आहे 2019ला विचारलेलं आहे, करेक्ट कॉन्व्हर्सेशन विचारले आणि हाच प्रश्न मी तुम्हाला सांगितलं की दोनदा विचारला आतापर्यंत. बघा, पहिला आहे the bubbles look so lovely, let's buy two. आता इथं बबल्स कुठं दिसत आहेत का बुडबुडे? नाही. आणि समजा बबल्सचा तुम्हाला अर्थ माहीत जरी नसेल तरी याच्यामध्ये जे दिसतंय ते ह्या वाक्यात आहे का ते शोधायचं. बघा मी काय बोलतोय, बबल्स आहेत का? नाही. पण याच्यात काय काय दिसतंय? बॉय दिसतोय, एक अंकल आहेत, हे काय आहे? शुगर केन म्हणजे ऊस, तर हे काही दिसत नाही. पुढे here are your potatoes, ही घ्या तुमची बटाटे. याच्यात आहे का पोटॅटोज? नाही, म्हणजे हे तर चुकलंच. ठीक आहे, याला अजून आपण चुकीचं केलेलं नाही. पुढे please give us two full glasses, दोन फुल ग्लासेस मागितलेत. कशाचे ग्लास मागितले असणार? हे बाई, इथं ही बाई दोन बोटं करते, म्हणजे हे टू म्हणजे दोन. ठीक आहे, दोन ग्लास मागितलेत. कशाचे मागितले असतील? ऊसाच्या रसाचे. Mamma I want some ice in my juice. आला का ज्यूस? शुगर केन पण नाही, ज्यूस. ज्यूस तर शब्द सोपा आहे, म्हणजे ऊसाचा रस म्हणजे ज्यूस. हा म्हणतो की त्याच्यात बर्फ पण पाहिजे मला, आणि हिने दोन बोटं केलेत, म्हणजे हे कॉन्व्हर्सेशन बरोबर आहे. ठीक आहे, पुढे आहे do you like roasted corn cobs. आता हे रोस्टेड कॉर्न तुम्हाला माहीत नाही समजा, तर मग सोडून द्यायचं ना, हे तर कळलंय ना. टू फुल ग्लासेस म्हणते ती, याला टिक करायचं तुम्ही. आता कॉर्न म्हणजे मका, म्हणजे तो म्हणतो की भाजलेले मक्याचे दोन कणसं मला आवडतात. ठीक आहे, आवडू दे बाबा, आपल्याला उत्तर सापडले. हां, 2021च्या आधी 2020ला काय विचारले तुम्हाला दाखवतो मी. माझ्याकडे आता तो हे नाही आहे, प्रिंट काढलेलं नाही मी, कारण आयोगाच्या वेबसाईटवर, सॉरी शिक्षण परिषदेच्या वेबसाईटवर हॉरिझॉन्टल फॉर्ममध्ये ती प्रिंट आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला मोबाईलमध्ये दाखवतो. Correct conversation, give me tomatoes, where is your bag, do you like roasted corn cobs. आत्ताच बघितलं आपण, रोस्टेड म्हणजे भाजलेले कॉर्न कॉब्स, मक्याचे कणस पाहिजे. Do you like, तुम्हाला आवडतात का roasted corn cobs? Oh I love them, होय मला आवडतात.
आशा करतो की आता तुम्हाला ते दिसत असेल. मग आठवा प्रश्न आहे, choose the correct request from the my friend forgot his pen he said. म्हणजे माझ्या मित्राचा पेन हरवला आहे आणि तो काय म्हणाल, त्याला रिक्वेस्ट करायची ना, पण तो काय म्हणाल? पहिलाच आहे please give me your pen, कृपया मला तुझा पेन दे. दुसरा आहे he gave me his pen, I bought your pen, can I give my pen to you. चौथं कट होईल, त्याच्यात can I आहे म्हणजे ती परमिशन आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्यात प्लीज पण नाही, can I नाही, काहीच नाही. दुसरा गेला, तिसरा गेला, चौथा पण गेला. प्लीज आहे, गिव्ह मी your pen म्हणजे मला कृपया तुझा पेन दे, ही रिक्वेस्ट त्याने मित्राला केली. पहिला पर्याय बरोबर. आता 2021ला परत तोच प्रश्न आलेला आहे, करेक्ट कॉन्व्हर्सेशन शोधायचे. आता काय जास्त तुम्हाला वेळ लागणार नाही. जर तुम्ही याच्यासाठी मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या असतात बा, PYQ म्हणजे काय, previous year question papers. PYQs म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका. ते सोडवल्याचा हा फायदा होतो की प्रश्नांचं स्वरूप पण कळतं आपल्याला आणि काही काही प्रश्न रिपीट असतात, परत विचारले जातात. आता हा प्रश्न 2019ला विचारला, लगेच 21ला विचारला आहे. तर करेक्ट कॉन्व्हर्सेशन काय येईल इथं, please give us 2 full glasses of sugar cane. ती बाईचे बोटं अजून तसेच आहेत आणि हे म्हणजे तुमच्या पुस्तकातलं आहे पाचवीच्या कॉन्व्हर्सेशन. ठीक आहे. पुढे 2022ची प्रश्नपत्रिका आहे ही. याच्यामध्ये काय आहे पहा, ही मुलगी आहे, तिला पाकिट सापडलं किंवा ती पाकिट यांना देते, ठीक आहे, अंकलला. मग काय आहे याच्यात, काय विचारलंय बघा आधी, करेक्ट कॉन्व्हर्सेशन विचारलंय. म्हणजे आता परमिशन आहे किंवा रिक्वेस्ट आहे हे काहीच माहीत नाही. करेक्ट कॉन्व्हर्सेशन आपल्याला अर्थ लावायचा आहे या चित्राचा. ही मुलगी हे पाकिट देते म्हणजे एकतर तिला सापडलेलं असू शकतं किंवा ती गिफ्ट देत असेल. पाहू आपण. ए म्हणजे ही मुलगी आणि बी म्हणजे हा. कशावरून बघा, एक्सक्यूज मी अंकल. आता ही अंकल म्हणते म्हणजे हीच हे आहे ना. Excuse me uncle, is this yours? Uncle हे तुमचं आहे का, हातामध्ये जे काय आहे हे तुमचं आहे का? तर तो म्हणतोय की ओ एस. ठीक आहे, म्हणजे हा कॉन्व्हर्सेशन, हा संवाद बऱ्यापैकी योग्य वाटतो. पुढे, thank you so much for this gift, you are welcome. म्हणजे ही मुलगी यांना गिफ्ट देते, म्हणजे कुठंतरी मिसमॅच वाटते, योग्य वाटत नाही. ठीक आहे. पुढे, what's the time, it's 2 o'clock. कुठं टाईम विचारलेलं कुठं दिसत नाही. Cut. Can you please help me? मदत मागितली का तिने? नाही मागितली, किंवा त्याने पण मागितलेलं नाही, म्हणजे हे पण नाही. म्हणजे हे संभाषण कुठंतरी हा संवाद बरोबर वाटतोय, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1.
आता शेवटचा आहे 2023ला विचारलंय पहा, choose the correct alternative. Yusuf is reading a newspaper. Yusuf काय वाचतोय? पेपर वाचतोय. His brother wants to call him for the dinner. त्याचा भाऊ त्याला जेवणासाठी, डिनरसाठी रात्रीच्या बोलावू इच्छितो, म्हणजे तो त्याला बोलावतोय. मग आता कसं बोलवेल तो? ही रिक्वेस्ट. बघा आता तुमच्या इथं शब्द आला ही रिक्वेस्ट, म्हणजे याच्यातून काय शोधायचे तुम्हाला? रिक्वेस्ट शोधायची. प्लीज कीप रिडिंग म्हणाल का तो? आता त्याला जेवायला बोलवायचं, तो पेपर वाचतोय, हातीत जाऊन म्हणा का हां नाही काय नाही काय नाही चालू तुझं वाचत राहा, नाही म्हणणार. ठीक आहे. पुढे एक्सक्यूज मी ब्रदर, लक्ष वेधून घेण्यासाठी तो म्हणू शकतो एक्सक्यूज मी ब्रदर. तर हे वाक्य ही रिक्वेस्ट बरोबर वाटते. पुढे आहे गुड आफ्टरनून ब्रदर, कशाला म्हणून रात्री जेवायला बोलवतो गुड आफ्टरनून म्हणतो. You R welcome, काय कारण येते, काय केलं त्यांनी, त्याच्यावर उपकार केला का यू आर welcome म्हणायला? नाही. मग काय आहे पर्याय क्रमांक दुसरा आहे एकदम बरोबर. 2022मध्ये अजून एक प्रश्न विचारलाय पहा, which of the following is a request. काय विचारलंय? रिक्वेस्ट. करेक्ट ऑप्शन चूज करायचा आहे. पहिला आहे may I come in. May I काय आहे? परवानगी आहे. कट. I don't know, मला माहीत नाही, ही रिक्वेस्ट नाही होऊ शकत. What are you doing, तू काय करत आहेस, ही पण रिक्वेस्ट नाही. Please wait for me, मी सांगितलं तुम्हाला प्लीज शब्द आला का ही काय असणार? रिक्वेस्ट. प्लीज आणि एक्सक्यूज मी ह्या रिक्वेस्ट असतात. तर मित्रांनो कसं काय वाटलं आजचा टॉपिक रिक्वेस्ट आणि परमिशन? दोन शब्द लक्षात आले, प्लीज आणि एक्सक्यूज मी, समजायचं रिक्वेस्ट आहे. Can I, could I, may I विचारलं तर परमिशन आहे. ठीक आहे. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट जरूर करा आणि अभ्यास करत राहा, प्रश्न विचारत राहा. पुन्हा भेटूया एका नवीन टॉपिकमध्ये. तोपर्यंत गुड बाय.